जालन्यात भाजपा कार्यकर्त्यांकडून धनगर समाजाचे नेते दिपक बोर्‍हाडे यांची गाडी फोडली. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा समर्थक कृष्णा गायकेवर आरोप. भाजपाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे कट्टर समर्थक असलेल्या दरेगाव येथील कृष्णा गायके यानं धनगर समाजाचे नेते दिपक बोर्‍हाडे यांची घरासमोर उभी चारचाकी कार फोडल्याची घटना आज सकाळी समोर आली आहे. धनगर समाजाचे नेते दिपक बोर्‍हाडे हे काल रात्री मुंबई येथून परतल्यानंतर कार घरासमोर उभी करून झोपी गेले. रात्री दोन वाजेच्या नंतर कार पूर्णपणे फोडण्यात आली. आज सकाळी दरेगाव इथं कार्यक्रमासाठी जायचे असल्यानं त्यांच्या पुतण्यानं गाडी फोडल्याची माहिती दिली. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून दिपक बोर्‍हाडे यांनी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा कार्यकर्ता कृष्णा गायके यावर आरोप केलाय.
मुंबई इथं होतो. येणाऱ्या एकवीस जानेवारीला मुंबई इथे एक धनगर समाजाचं आमचं मोठं आंदोलन होणार आहे. त्या आंदोलनाच्या तयारीसाठी, नियोजनासाठी तिथल्या बांधवांसोबत चर्चा करण्यासाठी गेलो होतो. रात्री परत आलो दोन वाजता. या ठिकाणी घरासमोर गाडी उभी केली आणि आज शेजारी दरेगाव म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये समाज बांधवांनी माझ्या सत्काराचा कार्यक्रम ठेवलेला होता.